महाविकास आघाडी संदर्भात वंचित बहुजन आघाडी आपला निर्णय लवकरच जाहीर करणार आहे. आपली भूमिका स्पष्ट करण्याआधी प्रकाश आंबेडकर यांनी पक्षातील कार्यकर्त्यांचा सल्ला घेतला आहे. त्याबद्दल प्रकाश आंबेडकरांनी कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी चालवलेली चळवळ लाचारीच्या विरोधात होती आणि ही लाचारी मी पण मान्य करणार नाही, असं स्पष्ट मत आंबेडकर यांनी मांडले. महाविकास आघाडीमध्ये अडचण येऊ नये म्हणून वाद हेवेदावे येऊ दिले नाहीत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. पण जिथे चळवळीलाच लाचार केल्या जाते, लाचार करून संपवल्या जाते, याला आम्ही कधीही मान्य करणार नाही, असा इशारा आंबेडकरांनी दिलाय. फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या मतदारांना मी जिंकलो पाहिजे अशी भावना आहे, असंही वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली. त्यामुळे फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या मतदारांचा वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा आहे असं मी गृहीत धरतो, असेही आंबेडकर म्हणाले.
वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, त्याच्याचबरोबर हितचिंतक यांनी वंचित बहुजन आघाडीबरोबर काय केलं पाहिजे युतीच्या संदर्भात सल्ला दिला. मी त्या सगळ्यांचा आभारी आहे, मनपूर्वक आभारी आहे. माझ्या आजोबाने चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती आणि लाचारी ही मी पण त्या ठिकाणी मान्य करणार नाही. युतीमध्ये अडचण येऊ नये म्हणून व्यक्तिगत वाद किंवा हेवेदावे हे आम्ही येऊ दिले नाही, पण जिथे चळवळीलाच लाचार केल्या जाते आणि लाचार करून संपवल्या जाते त्या ठिकाणी आम्ही कधी कदापिही मान्य करणार नाही अशी परिस्थिती आहे. मी सर्व शाहू फुले आंबेडकरी मतदाराला माझा असणारा आव्हान आहे की आपण जिंकलो पाहिजे ही भावना आहे, पण मी आज आपल्याला असताना सांगतोय की काही गोष्टी बोलू शकत नाही, पण अनेक ठिकाणी आपण जिंकलोत अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा चळवळीचा विचार हा सगळ्यात महत्त्वाचा भाग, व्यक्तिगत विचार हा व्यक्तीपर्यंत मर्यादित राहतो.
आपण सार्वजनिक जीवन जगतो, त्याच्यामुळे सार्वजनिक ठिकाणी आणि सार्वत्रिक जो निर्णय जे घेतला जातो त्याला मान सन्मान आपण दिला पाहिजे आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे. तेव्हा वंचित बहुजन आघाडी जी भूमिका घेईल त्या भूमिकेला फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसांचा शंभर टक्के पाठिंबा आहे असं मी आपल्या सगळ्यांकडून गृहीत धरतो. जय भीम.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.